तुम्ही सांगितल्या शिवाय पैसे घ्यायचे तुम्ही सांगितल्या अंकितेशो पैसे घेतात का हे हा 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 बरोबर आहे बघा समोर पैसे हा म्हटला साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहितीये आहे ते पैसे घेतात हा हा त्याच्यात त्याला दाखवलं हा पैसे

Bueno, ah, ya mi mi es la bonca, pues, y ya no